आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
भुसावळ येथील माजी नगरसेवक व पैलवान पुत्र ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संतोष बारसे व सुनील राखोंडे हे स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच एकोणावीस ई जी झिरो एक सत्याऐंशीमध्ये संतोष बारसे व सुनील राखोंडे हे मरीमाता मंदिराजवळून जात होते. अचानक गाडीजवळ दोन अनोळखी इसम आले आणि त्यांनी संतोष बारसे व सुनील राखोंडे यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केल्याने ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. घटनास्थळी पोलिसांनी त्वरित धाव घेऊन त्यांना उपचारासाठी जळगाव जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. त्यांच्यावर जवळजवळ सात ते आठ गोळ्या झाडल्याने त्यांचा रुग्णालयात पोहोचण्याआधीच मृत्यू झाल्यास झाल्याचे जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितले. त्यानंतर भुसावळ शहरात एकच खळबळ उडाली.
बोला ना.
हां सर, आज हां सर आज संध्याकाळी काय घटना घडलेली भुसावळ शहरात?
आज संध्याकाळी अंदाजा दहा वाजता अ, भुसावळ शहरामध्ये मेरी माता जव अ, मंदिराजवळ अ, एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता. अचानकपणे दोन अनोळखी इसम त्या गाडीजवळ येऊन त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्याला दोन्ही अनोळखी इसम आरोपी त्या जागावरून पळून गेलेला आहे. ज्या ग- जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांचं इस्मांचं नाव आहे, अ, एकांचं नाव आहे अ, संतोष बारसे आणि सु दुसऱ्यांचं नाव आहे सुनील राखुंडे. आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
कोणाला अटक वगैरे करण्यात आली?
अजूनपर्यंत कोणाला अटक करण्यात आलेलं नाही.
एकूण किती लोक असतील ते मारणारे?
ही आत्ता मला सांगता येत नाही, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. एकदा पूर्ण माहिती पडली की आपल्याला सांगेल.
या घटनेत जे ठार झाले ते माजी नगरसेवक असल्याचं देखील कळतं, माजी नगरसेवक असल्याचं.
हा, ही संतोष बारसे माजी नगरसेवक आहे असं माहिती पडते.
आणि दुसरा जो होता सुनील बा राखोंडे, हे कोण होतं? समाजसेवक होतं काय?
त्याच्याबद्दल आता माहिती नाही माझ्याकडे.
पार्श्वभूमी.
तसेच संतोष बारसे यांच्या वडिलांवर देखील काही वर्षापूर्वी असाच काही हल्ला करण्यात आला होता. त्यांचे वडील मोहन बारसे हे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध पैलवान म्हणून ओळखले जायचे. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव संतोष बारसे यांनी पैलवान पुत्र ग्रुपची स्थापना केली होती. संपूर्ण महाराष्ट्रभरात त्यांच्या शाखा प्रसिद्धीस आल्या होत्या. तसेच कोरोना काळात देखील संतोष बारसे यांनी गोरगरिबांसाठी घरपोच अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचे साहित्यांचे वाटप केली होती. त्यांची नगरसेवक कारकीर्द जनसामान्यांसाठी मदत करणारी ठरली होती. तसेच महाराष्ट्रभर मेहतर समाज व इतर समाजासाठी ते एक देवदूत होते. तसेच पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी यांनी आरोपींचा शोध घेऊन लवकर अटक करण्यात येईल असे माध्यमांना सांगितले.